Pandharpur शहरातील ब्रिटिशकालीन पोलीस वसाहतीच्या कामाला आता सुरुवात झालेली आहे. आपण पाहिलं तर अ, आधुनिक अ, आधुनिक आणि सात मजली इमारतीचा गृहप्रकल्प आकार घेत आहे. तब्बल त्रेपन्न कोटी रुपये खर्चून उभारला जात असलेला हा प्रकल्प एकशे पंच्याहत्तर पोलीस कुटुंबाचे घर स्वप्न साकार करणारा ठरणार आहे. ब्रिटिशकालीन जुने घरे पाडून त्यात जागेवर तीन मजली इमारत उभारल्या जाणार आहेत. प्रत्येकी इमारतीच्या छप्पन सदनिका असणार आहेत. या नव्या वसाहतीत पोलीस कर्मचाऱ्यांसाठी पार्किंग, गार्डन, ओपन जिम यासारख्या अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. या अ, गृहप्रकल्पासाठी ठेकेदारास किमान दोन वर्षाची मुदत देण्यात आली असून लवकरच या इमारतीचे काम पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. पोलीस कर्मचाऱ्यांना वर्षानुवर्षे घराच्या असलेल्या समस्या या प्रकल्पामुळे कायमचाच विराम मिळणार आहे. त्यामुळे पंढरपुरातील एकशे पंच्याहत्तर पोलिसांचे स्वप्न आता साकार होताना अ, दिसत आहे. माऊली डांगे, Pudhari News, Pandharpur.